तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
इंग्रज काळापासून राज्यात कारागृह प्रशासनाचे 4 विभाग असून काळानुरूप कामाचा ताण वाढला आहे. कारागृह प्रशासन कर्मचारी कैद्यांसंदर्भातील कामे तातडीने व्हावीत म्हणून कारागृह प्रशासनाकडून nashik विभागाची नव्याने निर्मिती करत प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली आहे. जेल रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथील इमारतीत सुरू करण्यात आलेल्या मध्यवर्ती कारागृहाच्या nashik विभाग कार्यालयाचे उद्घाटन कारागृहाचे महानिरीक्षक अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते झाले. राज्यात 9 मध्यवर्ती कारागृह, 10 खुले कारागृह, जिल्हा कारागृह वर्ग 1, वर्ग 2 असे एकूण 60 कारागृह आहेत. कारागृह प्रशासनाचे मध्य विभाग औरंगाबाद, पूर्व नागपूर, पश्चिम pune व दक्षिण मुंबई भायखळा असे आतापर्यंत काम चालत होते. चारही विभागात मध्य औरंगाबाद विभागावर कामाचा ताण जास्त प्रमाणात होता. यामुळे अनेक वेळा वेळेत काम करताना मोठी अडचण निर्माण होत होती. संबंधित विभागाच्या अखत्यारीत येणारे कारागृह कर्मचारी व कैदी यासंदर्भात असलेले प्रश्न समस्याबाबत त्याच विभागाकडून कामे करावी लागत होती. काळानुरूप वाढलेला कामाचा ताण यामुळे विविध अडचणी निर्माण होत होत्या. अपर पोलीस महासंचालक तथा कारागृह महानिरीक्षक अमिताभ गुप्ता यांनी या संदर्भात गांभीर्याने लक्ष देऊन व काळाची गरज लक्षात घेऊन तसेच सर्व प्रकारच्या कामाचा निपटारा लवकर व्हावा म्हणून स्वातंत्र्यानंतर राज्यात पहिल्यांदाच कारागृह प्रशासनात 5व्या nashik विभागाची निर्मिती केली. nashik विभागात मध्य औरंगाबाद विभागातील nashik road, Dhule, Jalgaon, Nandurbar, Bhusawal, Borstal school Nashik व पश्चिम pune विभागातील ahamadnagar, विसापूर या 8 कारागृहांचा समावेश करण्यात आला आहे. जेल रोड येथे भाडेतत्वावर घेतलेल्या जागेत कारागृह nashik विभाग कार्यालयाचे उद्घाटन कारागृहाचे महानिरीक्षक अमिताभ जोशी यांच्या हस्ते झाले. यावेळी कारागृह उपमहानिरीक्षक UT Pawar, Nashik road मध्यवर्ती कारागृह अधीक्षक अरुणा मुगुटवार यांच्यासह कारागृहाच्या विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. nashik विभाग कार्यान्वित कारागृहाच्या nashik विभागाचे कार्यालयासाठी जेल रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळील एका इमारतीत जागा घेण्यात आली आहे. मध्य औरंगाबाद विभागाचे कारागृह उपमहानिरीक्षक UT Pawar यांच्याकडेच सध्या nashik विभागाचा कार्यभाग सोपवण्यात आला आहे. कार्यालयीन कामकाजासाठी राज्यातून 25 कर्मचाऱ्यांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे.
औरंगाबादचं कार्यालय फार मोठा कार्यालय होता, त्याची हद्द आपला नांदेडपासून धुलिया नंदुरबारपर्यंत होता आणि लोकाला, आमच्या स्टाफला, बाकी लोक इतर गोष्टीसाठी त्याच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सोयीमध्ये अडचण निर्माण होत होती. म्हणून यावेळी जेव्हा आपला 2000 पद मंजूर झाला, त्या पदामध्ये आम्ही ह्या ऑफिस पण मंजूर करून घेतलेलं आहे. एकूण एक DIG आणि त्याच्याबरोबर 21 लोक आहेत. जवळपास DIG सोडून आणि त्याचे PA सोडून सगळ्याची पोस्टिंग, नेमणूक जे माझ्या हातातला होती ते सगळे आम्ही केलेले आहेत. स्टाफ पण एकूण केलेले आहेत. 1 तारीखपासून आत्तापासून कार्यभार सुरू झालेला आहे आणि 1 ते 2 महिन्यामध्ये हे कंप्लीट, म्हणजे म्हणतो ना की काय सगळ्या गोष्टी इथूनच कारभार चालणार आहेत, आत्तापासून पण चालणारच. आणि मग जे काय DIGची पॉवर असतात, फर्लो, पॅरोल आणि इतर गोष्टी ॲडमिनिस्ट्रेटिव्हली आपल्या कॉन्स्टेबलरीची, हे सगळे ते नीटपणे होऊन जाणार आणि लोकांना सोयी होणार. आम्ही जे औरंगाबादचे DIG UT Pawar साहेब आहेत त्यांना हे कारभार दिलेला आहे. शासनाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. बहुतेक पुढच्या लॉटमध्ये आपला जेव्हा ते प्रमोशन होईल तेव्हा आपल्याला इकडच्या DIG भेटेल. जॅमर बहुतेक सक्सेसफुल होत नाही. आपल्याला असा अनुभव आहे, जसा आपण जॅमर लावतो त्याचे फ्रिक्वेन्सी चेंज, जॅमर आल्यामुळे ते आजूबाजूचे जे रेसिडेन्शियल कॉलनी ते कंप्लेंट करतात, मग त्याच्या टावरची पॉवर वाढवून देतात, मग काही फ्रिक्वेन्सी चेंज झाली की मग हे होऊन जातात. सो सक्सेसफुल एक्सपेरिमेंट नाही आहे आणि फार त्याच्यामध्ये कॉस्टली पण आहे. पण ते सगळे कंट्रोल करण्यासाठी आपण CCTV लावलेलं आहे, चेकिंग चालू केले आहेत आणि याशिवाय आम्ही लीगल फोन सगळ्यांना देण्याची सुरुवात केलेली आहे आणि बरेच ठिकाणी आपण त्याला दिलेलं आहे. फॅमिली बरोबर बोलण्यासाठी सोयी दिले, त्याच्यामुळे बरेच काही हे प्रमाण एकदमच कमी झाला. लीगल VC, E मुलाखत हे सगळे सोयी दिल्यामुळे आणि हे सगळे आपण रेकॉर्ड करतो. लीगल सोयी असल्यामुळे हे जे इलिगल सिमची जे स्मगलिंग होती आणि मग एकदा अनकंट्रोल असला की काही होऊ शकतात, गँग रनिंग होऊ शकतात, हे सगळं.
जबाबदारी न्याय हक्काची.